असाध्य रोगाची पीडा आपल्या शरीरातून हद्दपार करणं शक्य होत नाही. एकदा का आपल्या शरीरामध्ये बस्तान मांडलं त्यांना या घरातून बाहेर हुसकावणं अशक्य होतं. कारण रोग झाल्यानंतर त्याच्या उपचारार्थ जो वेळ खर्च होईल, संचित केलेल्या धनाचा अपव्यय होईल, त्यापेक्षा रोग होऊ नये म्हणून आरोग्याचे संभाव्य उपचार करणे सगळ्यात चांगलं. तो हा कर्करोग प्रत्यक्षात का होतो? cancer रोग स्वशरीरातील ग्रंथीच्या अतिरिक्त वाढीमुळे होतो. कार्बन धुळीने माखल्या गेल्या कार्यात बाधा येते. आपत्कालीन परिस्थिती जेव्हा शरीरामध्ये निर्माण होते तेव्हा शरीर संबंधित अवयवाचे नियोजित कार्य करण्यासाठी त्याच ठिकाणी नवीन ग्रंथी निर्माण करते. कर्करोग शरीरात कोणत्याही स्नायू किंवा पेशींना बाधक होऊ शकतो. त्यामुळे हा रोग अत्यंत चिंतेचा विषय आहे. शरीराला या प्राणायामाची जी खरी गरज आहे ते आपल्याला समजलेली नसते आणि ही गरज न समजल्यामुळं आपण प्राणायाम करण्याचा सातत्य टिकून ठेवत नाही. असाध्य रोगाची पीडा आपल्या शरीरातून हद्दपार करणं शक्य होत नाही. एकदा का आपल्या शरीरामध्ये बस्तान मांडलं त्यांना या घरातून बाहेर हुसकावणं अशक्य होतं. कारण रोग झाल्यानंतर त्याच्या उपचारार्थ जो वेळ खर्च होईल.
बालाघाट चॅनलला सबस्क्राईब करून लाईक आणि शेअर करावे.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्रीमद सद्गुरुचरणारविंदाभ्या नमः. श्रीमद कुलदेवतायै नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वराः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. देह संवर्धन आणि विज्ञान युट्यूबवर चालू असलेला विषय आणि त्या विषयामध्ये असाध्य रोग आपल्या जे शरीरावर अतिक्रमण करतात त्या रोगाविषयी प्रत्येक भागामध्ये माहिती करून घेत आहोत. आता चौथ्या भागामध्ये आपण प्रत्यक्ष कर्करोगावर जाणून घेणार आहोत. माझ्या श्रोत्यांना एकच विनंती आहे की हा भाग सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा, म्हणजे कर्करोगाविषयी सर्व आपल्या शंका कुशंका गैरसमज यांचं निरसन होईल एवढी माझी खात्री आहे. काही शंका कुशंका असतील तर त्यांनी आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये मला विचारायला काय हरकत नाही, मी त्याचं निरसन नंतरच्या व्हिडिओमध्ये नक्कीच करेन. या ठिकाणी जे रोग आपल्या शरीरावर परिणाम करतात आणि असे काही प्रसिद्ध असाध्य रोगाचे कारण आपण समजून घेऊया. कोणताही शारीरिक आजार झाला तर त्याच्यापासून पूर्णतः आपली सुटका होणं फार कठीण असतं. जे रोग शरीरात निर्माण होतात ते अक्षरशः मरेपर्यंत आपल्या सोबत राहतात. हे रोग हळूहळू शरीराला अकाली मृत्यूकडे घेऊन जातात. त्यामुळं कोणताही आजार शरीरात उद्भवणार नाही याची काळजी घेणं सगळ्यात जास्त आवश्यक असतं. कारण आपण पाठीमागच्या भागामध्ये जर व्यवस्थित ऐकलं असेल, समजलं असेल तर एक लक्षात घ्या की शरीराला दोनच प्रकारचे रोग होतात. एक म्हणजे संसर्गजन्य रोग आणि दुसरं शारीरिक विकलांगता, शरीरामध्ये येणारा डिफिशियन्सी किंवा शरीरामध्ये उद्भवणारा डिफेक्ट. या रोगामुळं जीवन दुःखमय, त्रासदायक, पीडादायक होत असतं. आणि त्यामध्ये संसर्गजन्य रोग हे बाह्य जंतूच्या आपल्या शरीरात होणाऱ्या घुसखोरीमुळं, अतिक्रमणामुळे होतात. त्या घुसखोरी विरुद्ध किंवा अतिक्रमणाविरुद्ध आपल्या रक्ताभिसरण संस्थेमध्ये इनबिल्ट म्हणजे प्राकृतिक व्यवस्था असते. पांढऱ्या पेशीची एक फार मोठं सैन्यदल आपल्या रक्तामध्ये असतं. ते अशा परजातीय जंतूचा शिरकाव आपल्या रक्तात होत असतो, त्याच्यावर निकरानं झुंज देत संघर्ष करत असतं. असं पाहिलं तर अशा रोगाचं निवारण करण्यासाठी आपल्याला फार विशेष औषधोपचार करण्याची गरज नसते, पण आपल्याला तेवढा धीर नसतो, मनाचं समाधान होत नाही, म्हणून आपण उपलब्ध डॉक्टरकडे, वैद्याकडे जातो आणि रासायनिक औषधं आपण सेवन करतो. अशा रासायनिक सेवनाचा केवळ त्या रोगापुरता मर्यादित परिणाम होतो असा नाही, संपूर्ण रक्ताभिसरण संस्थेमध्ये विरघळलेले असतात, सर्वच शरीरावर त्याचा परिणाम होत असतो. ज्या ठिकाणी पीडा असते, वेदना असते, तेवढं आपल्याला वेदनामुक्त झाल्यासारखं वाटतं, ते आपल्याला औषध घेणं क्रमप्राप्त ठरतं. रोग जडल्यानंतर डॉक्टरकडे जाणं भाग पडतो, आपली इच्छा असो अथवा नसो. तुकाराम महाराज सुद्धा म्हणतात, व्याधी पिढीला धावे वैद्याची या घरा, दुःखाची या परिहारा आपुलिया. आपल्या या दुःखाच्या पीडेमधून मुक्त होण्यासाठी, त्याचा परिहार करण्यासाठी आपल्याला असं वैद्याच्या घराकडे पळावंच लागतं. रोगाचे लक्षण आपल्या शरीरावर दिसू लागल्यानंतर स्वस्थ बसू देत नाही. अशा असाध्य रोगोद्भवाच्या त्रासापासून मुक्त होण्यासाठी नाना प्रकारच्या दवाखान्यात डॉक्टरकडे जाणं भाग पडतं. तसं ज्ञानेश्वरीमध्ये एक ज्ञानेश्वर महाराजांनी ओवी सुद्धा दिलेली आहे, त्यामध्ये तैसेची नाना रोग पडिघाती ना जव पुढा अंग, तव आरोग्याचे उपयोग करू निघाले. आपल्या शरीराला असे असाध्य रोग जोपर्यंत स्पर्श करत नाही किंवा अतिक्रमण करायला लागत नाही तोपर्यंतच नाना प्रकारच्या उपाययोजना केलेल्या, म्हणजे उपचारापेक्षा काळजी घेणं सगळ्यात चांगलं. Care is better than cure. आरोग्याचे जे काही उपयोग आपल्याला करता येतील ते करण्याचा प्रयत्न करावा असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. कारण रोग झाल्यानंतर ते निस्तारले जातीलच असं काही नाही, त्याचं निवारण होईलच असं काही नाही. तुम्ही कितीही औषधं घ्या, नाना डॉक्टर बदला, औषध बदला, काहीही केलं तरी सुद्धा असाध्य रोगाची पीडा आपल्या शरीरातून हद्दपार करणं शक्य होत नाही. एकदा का आपल्या शरीरामध्ये बस्तान मांडलं मग त्यांना या घरातून बाहेर हुसकावणं अशक्य होतं. कारण रोग झाल्यानंतर त्याच्या उपचारार्थ जो वेळ खर्च होईल, संचित केलेल्या धनाचा अपव्यय होईल, त्यापेक्षा रोग होऊ नये म्हणून आरोग्याचे संभाव्य उपचार करणे सगळ्यात चांगलं. आता आपण एकेका असाध्य रोगाविषयी माहिती घेऊया. अशा रोगाच्या यादीमध्ये अग्रेसर प्रथम क्रमांकावर ज्याचा उल्लेख केला जातो, जगभर त्या रोगाविषयी फार चिंतित असतो तो, कारण या कर्करोगाविषयी जागतिक सर्वेक्षणाच्या आकडेवारीनुसार दरवर्षी निदान झालेल्या आणि मरण पावलेल्या लोकांची संख्या आणि त्यांची आकडेवारी कर्करोगाची समस्या किती मोठी आहे हे दर्शवते. कारण कर्करोगाच्या प्रादुर्भावाने दोन हजार पंचवीस मध्ये सर्वेक्षणाच्या अंदाजानुसार वीस लाख एक्केचाळीस हजार नऊशे दहा नवीन रुग्ण आढळतील असं व्यक्त केलेलं आहे आणि त्यापैकी सहा लाख अठरा हजार एकशे वीस लोक या आजाराने मरतील असाही अंदाज सांगितलेला आहे. अर्थात जगाचा विचार केला तर हे आकडे खरोखर खूप भयावह आहेत. हा फक्त अमेरिकेचा अंदाज आपण विचारात घेतलेला आहे. पण दोन हजार पंचवीस मध्येच केवळ शून्य ते एकोणीस वयोगटामध्ये अगदी युवा अवस्थेमध्ये चौदा हजार सहाशे नव्वद किशोरवयीन मुलांना कर्करोगाचे निदान होईल आणि त्यापैकी एक हजार सहाशे पन्नास लोक या आजाराने मृत्युमुखी पडतील असा केवळ अमेरिकेपुरता अंदाज दिलेला आहे. बाकी सगळ्या जगाचा विचार त्याच्या मल्टिप्लिकेशन मध्ये होऊ शकतो. भारतामध्ये तर त्याचा हिशोब लागणंच शक्य नाही. पण जगभरात कर्करोग हे मृत्यूच्या प्रमुख कारणापैकी एक आहे. कारण दोन हजार बावीस मध्ये जगभरात जवळजवळ दोन कोटी नवीन रुग्ण आढळले आणि सत्त्याण्णव लाख लोक कर्करोगाने मृत्यू पावले. परंतु जागतिक पातळीवर आणि भारतात हा असाध्य रोग भयंकर उग्र रूप धारण करत आहे आणि शरीरांतर्गत व्यवस्था प्रणालीचे संतुलन बिघडवत आहे. तो हा कर्करोग प्रत्यक्षात का होतो? वैद्यकशास्त्रानुसार या रोगाच्या उद्भवाचे कारण थोडक्यात या ठिकाणी पाहूया. कारण कर्करोग मुख्यतः ग्रंथिकोशातील डीएनएच्या नुकसानीमुळे होतो. स्वैर जीवनशैली, प्रदूषित पर्यावरण, भेसळयुक्त आहार आणि अभक्ष भक्षण आणि अनुवंशिक कारणामुळे या रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो असं डब्ल्यू एच ओ म्हणजे वर्ल्ड वाईड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या ॲलोपॅथिक संस्थेने घोषित केलेला आहे. आता cancer कसा होतो याचे वैज्ञानिक उत्तर जर पाहिले तर मागच्या एका भागामध्ये आपल्या शरीरामध्ये अठरा ते एकोणीस प्रकारच्या पेशी नांदतात. प्रत्येकाचे कार्य वेगवेगळे असतात, त्या त्या कार्यासाठी त्या घडलेल्या असतात. आंतरइंद्रियामध्ये त्याचा संघटित एक संघटना असते आणि त्या संघटितपणे ते ते कार्य आपलं आयुष्यभर करत राहतात आणि त्याच ठिकाणी त्या सामान्य कार्य करण्यासाठी वाढत असतात आणि ऊर पद्धतीने या पेशी विभाजित होऊन त्याच समान गुणाच्या पेशी, सजातीय पेशी त्या ठिकाणी जन्म घेत असतात आणि त्यांचा कार्यकाळ ते भोगत असतात. कधी कधी या पेशीच्या विभाजनावर रासायनिक परिणाम होतो आणि चुकीच्या पेशी आणि असामान्य विजातीय पेशी तयार होतात. हे शरीराच्या अन्यत्र कोणत्याही भागावर अनियंत्रित मार्गाने विभाजित होऊन सुद्धा होऊ शकतात. म्हणजे असामान्यपणे विभाजित होणाऱ्या या पेशींना कर्करोगाच्या पेशी म्हणतात. या पेशी अनेक पातळीवर जवळच्या अवयवामध्ये घुसू शकतात किंवा रक्त, आणि लसिका प्रणालीवर आक्रमण करू शकतात आणि याचा प्रसार मेटास्टेसिस होऊ शकतो. कारण कर्करोग शरीराच्या जवळजवळ सर्व भागामध्ये होऊ शकतो. ते प्रामुख्याने ज्या पेशीपासून सुरू होतात त्या पेशीवरून वर्गीकृत केलं जातं आणि त्यांना वेगवेगळे विज्ञानामध्ये किंवा डॉक्टर लोक वैद्यकीय भाषेमध्ये इटालियन, जर्मन अशा भाषेमधून त्यांना एक वेगवेगळ्या प्रकारचे नावं देतात जे सामान्य लोकांना कळू शकत नाहीत. पुढे कर्करोग संभाव्य स्थान आपल्या शरीरामध्ये कुठे कुठे आहेत याचा तक्ता मी आपल्याला दाखवलेला आहे, त्यावेळेस आपण समजावून सांगेल. कारण अनेक प्रकारच्या उपकला किंवा अवयव उपशाखा आवरणातून उद्भवणारा कर्करोग म्हणजे कार्सिनोमा, संयोजी आणि सहाय्यक पेशीपासून उद्भवणारा कर्करोगाला उदाहरणार्थ हाड, स्नायू यांना सार्कोमा असं म्हणतात. असो, वैद्यकीय शास्त्र काहीही सांगत असले तरी या रोगाच्या उद्भवाचं खरं कारण मी आता या ठिकाणी सांगतो, जे आधुनिक विज्ञान सांगत नाही. आता ते का सांगत नाही हे मला माहिती नाही, कारण मी त्याच्यावर संशोधन घेतलं पण तिथं कुठेही त्याचं तसं मत व्यक्त होताना मला दिसत नाही. ज्यावेळी फुफ्फुसात श्वासाद्वारे भरलेल्या अपर्याप्त ऑक्सिजनच्या अभावाने फुफ्फुसाच्या अल्वेली कोशिका रक्तातील कार्बन हृदयाच्या एका ठोक्याच्या वेळेत काढू शकत नाही, त्यामुळे पुढच्या ठोक्याने हे रक्त परतीच्या रक्तवाहिन्यामध्ये शिरते आणि ते कार्बन धुलीकणासहित हृदयात शिरते आणि या कार्बनचे प्रमाण वाढत जाते रक्तामधले. अर्थात हे का होते तर स्वैर खानपानाच्या सवयी आहे, आपली दिनचर्या बिघडलेली असल्याने, व्यसनाच्या रासायनिक माऱ्याने साधारणतः वयाच्या पंचवीस वर्षानंतर कार्बोनाइज, दूषित, मलिन झालेल्या रक्ताची काही ठळक लक्षणे आपल्या शरीरावर दिसू लागतात. आता लक्षणे पाहिलं तर तसं सर्वसामान्य असतात. सततचा खोकला येणे, शरीरावर अचानक गुठळी दिसणे किंवा अचानक वजन कमी होणे, डोळ्यांना अंधारी अधूनमधून येणे यासारख्या लक्षणाकडे लक्ष देणं महत्वाचं आहे. कारण कार्बनचे मुक्त अणू रक्ताभिसरण संस्थेत शरीरभर निष्कारण भटकत राहतात. फुफ्फुसामधल्या अल्वेली ग्रंथी त्यांना काढू शकत नसल्यामुळं त्यांचं प्रमाण रक्तामध्ये थोड्या थोड्या मात्रेने वाढत जातं. तर मलिन करणारा हा कोळसा म्हणजे कार्बन धुळीचे कण रक्तवाहिन्यामध्ये कुठेतरी आणि कुठेही निष्कारण अडकून पडून राहतात. रक्तात वारंवार फिरणारे कार्बनचे अणू म्हणजेच कोळसा किंवा धुळीचे कण रक्तात शोषल्या गेलेल्या स्निग्ध म्हणजे तेलकट पदार्थ आहाराबरोबर सेवन करतो. तसं पाहिलं तर अन्नामध्ये तेलाचं प्रमाण शून्य असलं तरी सगळ्यात उत्तम असतं. तेल खाण्याची आपल्या शरीराला काहीच आवश्यकता नाही. कारण माझ्या लहानपणी आठवतंय, तेल म्हणजे मिळतच नव्हतं. उंदराच्या कानात बसेल एवढं तेल फोडणीला वापरलं जात होतं. पण हल्ली अहो तेलातच भाजी तळलेली असते, इतकं तेल वापरलं जातं. पण अशा तेलकट पदार्थामुळं आपल्या शरीराला काहीच उपयोग होत नाही. पण तो द्रवरूप असल्यामुळं आपल्या लहान आतडीच्या ग्रंथी त्याला शोषण रक्तात टाकतात आणि हा निष्कारण तेलाचे मोठे मोठे रेणू या रक्तामध्ये फिरत असतात. तेलाच्या तेलकट पदार्थाबरोबर कार्बनचे धुळीकण मैत्री करतात. या दोघांची युती म्हणजे एक फार मोठी विध्वंसक युती असते आणि अशा धुळीकणांना तेलाचं साह्य मिळतं आणि त्यांचा लगदा तयार होतो, चिखल तयार होतो. मग असा हा कार्बनच्या धुळीसह तेलाचा चिकटपणाच्या गुणांनी कुठल्याही शरीराच्या ग्रंथिकोशींना ते दीर्घकाळ चिकटून राहतात. हळूहळू हे धुळीचे कण अन्य ग्रंथिकोशावर जमा होऊन म्हणजे शरीरामधला केशवाहिन्यांनी सगळ्या कोशिकापर्यंत पोचलेलं असतं रक्त. अशी कोणतीच कोशिका नसते की जी रक्तवाहिनीला जोडलेली नसते. असे कण कोणत्याही ग्रंथिकोशावर जमा होतात. कार्बन धुळीकणाचे आच्छादन त्यांच्यावर निर्माण होते आणि कार्बन आच्छादित ओझ्यामुळे शरीर ग्रंथी दीर्घकाळ मंद आळशी झाल्यामुळे कार्य करण्याची त्यांची तयारी नसते. रक्तामधील कार्बन मोठ्या प्रमाणात सक्रिय ग्रंथिकोशावर जमा झाल्यामुळे त्यांचे विहित कार्य पूर्ण कार्यक्षमतेने केले जात नाही. थोडक्यात उदाहरण द्यायचं झालं, जर तुम्हाला एक वीस किलोचं ओझं पाठीवर घेऊन काम करा म्हणलं, करणं शक्य आहे का? तसं या कार्बन धुळीचं ओझं या ग्रंथिकोशाच्या अंगावर पडलेलं असतं आणि त्या ओझ्यासहित त्यांना त्यांचं जे विहित कार्य प्रकृतीने दिलेलं आहे ते करायचं असतं, ते करणं त्यांना जमत नाही. कारणाशिवाय रक्तात भटकणारे हे ग्रंथिकोशांना चिटकून बसलेले कार्बनचे कण शरीरात कुठल्याही आणि कोणत्याही ग्रंथीला निष्क्रियतेस कारणीभूत ठरतात. पण जर रात्रंदिवस काम करणाऱ्या अत्यंत महत्वाच्या आंतरिक स्वयंचलित अवयवाच्या म्हणजे ऑर्गन पेशी कार्बन धुळीने माखल्या गेल्या, त्यांच्या नियोजित प्राकृत कार्यात बाधा येते. आपत्कालीन परिस्थिती जेव्हा शरीरामध्ये निर्माण होते तेव्हा शरीर प्रकृती संबंधित अवयवाचे नियोजित कार्य करण्यासाठी त्याच ठिकाणी नवीन ग्रंथी निर्माण करते. कारण जुन्या ग्रंथींचं आयुष्य संपलं नसल्यामुळं ते मरत नाहीत, ते धुळीकणाच्या आच्छादनाने त्यांचं कार्यही करत नाहीत. नियोजित कार्य पूर्ण होत नसल्यामुळं प्रकृतीला ते कार्य करण्याची गरज असते, म्हणून प्रकृती नवीन पेशींना जन्म घालण्याचे संदेश स्थानिक पेशींना पाठवते. मग त्या ठिकाणी नवीन पेशी तयार होतात. जुन्या कार्बोनाइज त्रस्त ग्रंथी जिवंत असल्यामुळे जागा सोडत नाहीत. नियोजित शरीराचे अत्यावश्यक काम पूर्ण होत नाही. अशा अपरिहार्य आपत्कालीन परिस्थितीत प्रकृती शरीरात अतिरिक्त नवीन पेशीची वाढ करते. नवीन आणि जुन्या मांसपेशीची अप्रमाणित नियमबाह्य वृद्धी होते. अशा अनियमित अनियंत्रित वाढीच्या आपत्कालीन प्रकाराला आजचे विज्ञान cancer म्हणून ओळखते. पुरातन काळापासून अध्यात्म त्यालाच कर्करोग म्हणलेला आहे, परिचित आहे आपल्याला. cancer रोग स्वशरीरातील ग्रंथीच्या अतिरिक्त वाढीमुळे होतो हे आपण पाहतच आहे. शरीरात अशा वाढीव कोशिकांना जागा नसल्याने त्या ठिकाणी असह्य वेदना निर्माण होतात, तिथं पेन होते. विशेष म्हणजे वाढीव कोशिका सजातीय आपल्याच शरीराचा अविभाज्य अंग असल्याने त्यांना कोणतेही रासायनिक औषध काढून टाकू शकत नाही, कारण त्या पेशी म्हणजे आपल्या सजाती असतात, आपल्याच शरीराच्या ग्रंथी असतात, त्यांना मारून तिथून हुसकवून टाकणं शक्य होत नाही. ॲलोपॅथिक औषधाची विषारी मात्रा कितीही प्रखर असली तरी आपल्या ग्रंथींना मारणार नाही. तपासून प्रयोगांती सिद्ध झाल्यावरच ते माणसाला दिलं जातं. त्यामुळे कर्करोगाच्या वाढीव ग्रंथी कोणत्याही औषधाने मरत नाही. त्यामुळे हा रोग औषधाने ठीक होऊ शकत नाही. तरीही औषधाचं सेवन केलं जातं आणि करावं लागतं. मानसिक समाधानासाठी म्हणा किंवा डॉक्टर वैद्य सल्ला देतात म्हणून म्हणा. आधुनिक वैदिक शास्त्रात एक शल्य चिकित्सक निष्क्रिय बाधित कोशिकाची गाठ शस्त्रक्रिया करून कापून ती जागा मोकळी करण्याचा एक उपाय आहे, त्याला सर्जरी म्हणतात. कर्करोगाची अशी गाठ काढून टाकण्यासाठी शस्त्रक्रियेशिवाय दुसरा पर्याय नाही. अशी गाठ कुठं जर झालेली असेल तर डॉक्टर म्हणतात बाबा ऑपरेशन करून ते काढावे लागेल. जर त्याचं इन्फेक्शन संपूर्ण शरीरभर झालेलं नसेल तर cancer म्हणून डिक्लेअर करत नाही, तो कॅन्सरचा एक म्हणजे प्रभावच असतो. लेसर किरणाने अशा ग्रंथीचा समूह जाळून काढून टाकण्याची तांत्रिक कुशलता सुद्धा हस्तगत केली आहे. म्हणजे विज्ञान काहीच प्रयत्न करत नाही असा नाही, नाना प्रकारचे प्रयत्न करत, जे लक्षणं दिसतात त्याच्यावर ते उपचार करण्याचा प्रयत्न करतात. अशा शस्त्रक्रियेमुळे शरीराला खूप दुखापत होते, वेदना सहन कराव्या लागतात आणि शस्त्रक्रियेदरम्यान डॉक्टरांनी केलेली चिरफाड ठीक करण्यासाठी आणि त्या भागात होणाऱ्या वेदना सहन होण्यासाठी काही वेदनाशामक औषधाचे सेवन आवश्यक असते. अशा अत्यंत विषारी आणि असह्य औषधाचे दुष्परिणाम संपूर्ण शरीराला भोगावे लागतात. कधी कधी डॉक्टरच्या अकुशल प्रयत्नामुळे त्याच ठिकाणी पुन्हा cancer रोगाच्या गाठी तयार होऊ शकतात. कापून टाकलं म्हणजे तिथल्या पेशी अगोदरच वाढण्यासाठी निर्देश दिलेले असतात, त्यामुळे ती जागा त्या भरून निघतो. मग तिथं आणखीन कालांतराने एक वर्षांनी, दोन वर्षांनी म्हणा किंवा लगेच पाच सहा महिन्यांनी सुद्धा पुन्हा तशीच गाठ त्या, त्या ठिकाणी तयार होऊ शकते. तसं तर हे कार्बनाइज रक्त संपूर्ण शरीरामध्ये असतं आणि कुठेही शरीरामध्ये अशी गाठ निर्माण होऊ शकते. ट्युमरची गाठ म्हणा, कापून सर्जिकल उपचार केवळ शरीरात जर स्थानिक पातळीवरती गाठ काढता येत असेल तर थोडासा प्रभाव होतो आणि त्या रोगातून थोडीशी रिलीफ, राहत मिळते. परंतु अशा अतिरिक्त वाढलेल्या कर्करोग पेशी सहज कापून टाकता आल्या तर ठीक, अन्यथा अशा शस्त्रक्रिया जीवघातक ठरतात. शरीरात कोणत्याही ठिकाणी कोणत्याही ग्रंथीवर कर्करोग प्रभाव करू शकतो. विनाकारण रक्तात फिरणारा कार्बन सर्वत्र सर्व केशवाहिन्यातून फिरत असतो आणि तो कुठेही अडकून पडेल याचा नियम नाही. जर अशा कार्बोदकाचा प्रभाव चोवीस तास काम करणाऱ्या अतिशय महत्वाच्या अवयवाच्या ग्रंथिकोशांना सुद्धा होऊ शकतो, तेव्हा रोगग्रस्त शरीरात आत्म्याला आपल्या सूक्ष्मलिंग देहात जीवन जगणे फार कठीण होते. मग त्याला मृत्यूशी झुंज देणे नित्याचे होते. आधुनिक विज्ञानामध्ये radiation therapy, chemotherapy, hormone therapy, immunotherapy आणि लक्ष्य थेरपी यासारख्या अनेक प्रकारच्या प्रायोगिक सर्जरिकल ट्रीटमेंट उपाययोजना करण्याची प्रगती झालेलीच आहे. विज्ञान त्यांच्या त्यांच्या मतीनुसार, त्यांच्या त्यांच्या सिद्धतेनुसार शरीरावर त्याचे प्रयोग करतच असतात. कर्करोगाच्या पेशी नष्ट करण्यासाठी केमोथेरपी हा उपचार म्हणजे शक्तिशाली विषारी रासायनिक माऱ्याने किंवा अंतस्नायूद्वारे शिरेमध्ये सुईद्वारे शक्तिशाली औषधाचा मारा केला जातो. या तीव्र उपचाराने शरीरातील असंख्य निरोगी ग्रंथीही मारल्या जातात, मरतात. त्यामुळे शरीर खूप अशक्त होते. ही उपचार पद्धती खूपच पीडादायक असते. संपूर्ण शरीरातील रक्तात हे कार्बन पसरल्यामुळे आज इथे तर उद्या अन्यत्र गाठी निर्माण होऊ शकतात. मग शस्त्रक्रिया किती करणार, किती ठिकाणी करणार, किती वेळा करणार याचं उत्तर विज्ञानात उपलब्ध नाही. त्यामुळं या रोगावर खात्रीशीर कायमस्वरूपी उपचार होऊ शकत नाही. कर्करोग शरीरात कोणत्याही स्नायू किंवा पेशींना बाधक होऊ शकतो. त्यामुळे हा रोग अत्यंत चिंतेचा विषय आहे. हा रोग लाल रक्तपेशी, पांढऱ्या पेशी, मेंदूच्या पेशी, पाठीच्या मज्जातंतूच्या कोशिका किंवा हाडाच्या ग्रंथीमध्ये सुद्धा होऊ शकतो. म्हणून कर्करोग प्रभावित संभाव्य अवयव मी या तक्त्यात आपल्याला दाखवणार आहे. कारण कर्करोगग्रस्त ने बाधित असलेल्या संभावित अवयवाची थोडक्यात लिस्ट मी या ठिकाणी दिली आहे. पुरुषासाठी आणि महिलासाठी जे अवयव आहेत त्यामध्ये पुरुषासाठी जास्तीत जास्त व्यसनाधीन म्हणजे गुटखा, पान, तंबाखू अशा पदार्थाचं आग्रहाने, प्रतिष्ठेने किंवा हिरिरीने, स्पर्धात्मक रीतीने सेवन करत असतात. त्यामुळं त्यांच्या जीभ, मुख म्हणजे चेहरा, हिरडे, दात अशा अवयवांना कॅन्सरची बाधा होऊ शकते. आणि स्वरयंत्र, घसा, श्वासनलिका, फुफ्फुस यांनाही सिगरेट ओढल्यामुळं, नको ते रसायन ड्रिंक पिल्यामुळं कॅन्सरची बाधा होऊ शकते. प्रोस्टेट ग्रंथीमध्ये पण कॅन्सरची वृद्धी दिसते. मूत्रपिंडामध्ये, किडनीमध्ये सुद्धा कॅन्सरची बाधा होते, किडनी निकामी होते. बऱ्याच प्रकारच्या ज्या आतले आतडे नलिका आहेत, अन्न नलिका आहेत किंवा लहान आतडे, मोठे आतडे, अनेक प्रकारच्या नलिका आपल्या शरीरामध्ये असतात, त्यांना सुद्धा अशा कॅन्सरची बाधा होऊ शकते. स्त्रियामध्ये विशेषतः गर्भाशयाचा, स्तनाचा cancer, स्त्री बीजांड फिलिपिन्स ट्यूब मध्ये अशा प्रकारचा कॅन्सरचा प्रभाव फार मोठ्या प्रमाणात दिसून येतो. विशेष म्हणजे यकृतमध्ये सुद्धा हा cancer दिसून येतो. आणि स्त्री, पुरुष, महिला उभयतांसाठी अन्ननलिका, जठर, मोठे आतडे तर लहान आतडे, गुदाशय किंवा यकृत, मेंदू, मज्जातंतू, शरीरात कुठेही कॅन्सरचा प्रभाव अतिक्रमण संभवते. त्यामुळं असं कुठलं अंग नाही की जिथे हे रक्त जात नाही, कारण रक्तामध्ये कार्बन स्वैरपणे भटकत असल्यामुळं त्या कार्बनचा प्रभाव कुठं ना कुठं अल्प, स्वल्प आणि कल्प, कमी जास्त अधिक मोठ्या प्रमाणावर झाला की मग जसं जसं त्याचं प्रमाण वाढत जातं तसं तसं एकदा का कर्करोग शरीरात भिडला की रुग्ण मृत्यूची वाट पाहत जगतो. डॉक्टर सुद्धा म्हणतात, बाबा आता कर्करोग झालाय, औषधं घ्या, अडीच वर्ष जगेल, दोन वर्ष जगेल, सहा महिने जगेल, चार पाच वर्ष जगेल, औषधं खात राहा, काळजी घेत राहा, एवढाच उपचार करू शकतात. कुठे शस्त्रक्रिया करून गाठ वगैरे काढता आली तर ते गाठ काढण्याचा प्रयत्न करतात. ब्लड cancer, मज्जातंतूचे cancer अशा कॅन्सरना तर ते हात टेकतात. एकदा का कर्करोग शरीरात भिनला की रुग्ण मृत्यूची वाट पाहत जगतो. रोगी काही वर्ष डॉक्टरच्या सल्ल्यानुसार औषध घेत, वेदना सहन करत जिवंत राहतो, परंतु कर्करोग औषधाने बरा होऊ शकत नाही. डॉक्टर, वैद्य कर्करोगाचे पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा असे वर्गीकरण करतात, परंतु ही जागतिक आरोग्य संघटनेची लोभस युक्ती आहे. माणसाला जगण्याच्या आशेने औषधं घेणं भाग पडतं, तरीही शेवटी सर्व प्रयत्न अपयशी ठरतात. डॉक्टर सुद्धा हा मरणारच आहे, त्यांच्या मनाच्या समाधानासाठी त्यांना औषध उपचार देत राहतात. त्यांनाही नाविलाज आहे म्हणून करतात म्हणा. डॉक्टराच्याही अंगाने विचार केला तरी त्यांचाही नाविलाज होतो आणि रोग्याच्याही किंवा त्यांच्या कुटुंबियांचा सुद्धा नाविलाज होतो. अशा प्रकारचे औषधं सेवन करणं भाग पडतं. आणि विशेष म्हणजे हे औषधं सुद्धा संपूर्ण शरीरावर रासायनिक परिणाम करतात, याचाही दूरगामी साईड इफेक्ट्स होत राहतात आणि त्यांनी आणखीन दुसरी कोणती व्याधी सुद्धा जडत राहतात. अशा ॲलोपॅथिक वैद्यक उपचारामुळे काही स्थानिक कर्करोगामध्ये रुग्णाला निश्चित फायदा होतो, काहीच होत नाही असं नाही. काही रोग चांगल्या प्रकारे जीवन फार काळ जगतात, परंतु अनिवार्य औषधाचं ओझं आणि वारंवार कराव्या लागणाऱ्या पॅथॉलॉजिकल तपासण्यामुळे रुग्णालाच नव्हे तर संपूर्ण कुटुंबाला वेदना आणि ताणतणाव सोसावा लागतो. हे पॅथॉलॉजिकल चक्र फार भयंकर आणि खर्चिक आहे. त्यांच्या एकदाच तपासण्या होतात असं नाही, वारंवार तपासण्या कराव्या लागतात. तासा महिन्याला तपासण्या, महिन्या महिन्याला तपासण्या, हॉस्पिटल बदलले की त्यांच्या तपासण्या, अशा तपासण्या प्रत्येक वेळी सगळीकडे कराव्या लागतात, करून घेतल्या जातात. कधी कधी रुग्णावर औषधाचा शून्य परिणाम होतो, पण रुग्णाची काळजी घरी घेता येत नाही, त्यामुळे त्यांना रुग्णालयात ठेवण्यासाठी जास्तीत जास्त पैसे खर्च करावे लागतात. वैद्यकीय उपचारामध्ये केमोथेरपी सारख्या अत्यंत विषारी आणि महागडी औषधे शरीरावर वापरली जातात. औषधी उपचार शरीरातील अन्य पेशी समूह मारून शरीरात अधिक कमकुवत स्थिती निर्माण करतात. अखेर रुग्ण आणि कुटुंबियासमोर त्यांच्या मृत्यूची वाट पाहणे हाच एक पर्याय उरतो. वैद्यकीय व्यवसाय तर अधिकाधिक धन कमवण्याच्या लालसेने निरर्थक उपचार करत राहतात. अप्रिय आहे हे बोलायला लागतं, पण नाविलाज आहे. आधुनिक ॲलोपॅथिक उपचाराची प्रगती खूप मोठे आव्हान आहे. आधुनिक ॲलोपॅथीला सुद्धा याच्यावर उपचार सापडत नाही, कारण कर्करोगाच्या उपचारामध्ये शस्त्रक्रिया, radiation therapy, chemotherapy, hormone therapy, immunization, लक्ष थेरपी अशा उपचाराची प्रगती होत आहेत. पण तरीही दिवसेंदिवस जागतिक पातळीवर कर्करोगाचा प्रादुर्भाव आणि रोग्याची संख्या झपाट्याने वाढत आहे आणि जगभरात त्यांच्या प्रभावाची, उपचाराची अधिकाधिक व्यवस्था करण्याची आवश्यकता आहे. परंतु या समस्येचे मूळ विज्ञानाला माहीत आहे की नाही याबाबत मला काहीच सांगता येत नाही. पण त्याचा जो मूळ आधारभूत बुनियादी जनक आहे त्यावर यांचा कुठलाच उपचार होत नाही. जर त्यांना माहीत असेल तर त्यावर उचित सटीक उपचार ते का करत नाहीत? आता याच्यावर खरोखर काय उपचार केला जातो, काय उपाय करता येतो याचा जर विचार करायचा झाला तर या रोगाचे लवकर निदान झाले तर औषधी उपचारापेक्षा आपली जीवनशैली सुधारली तर या रोगावर अधिक प्रभावी उपचार ठरू शकतो. औषध उपचार करावे लागणे हा रोगग्रस्त व्यक्तीचा आणि त्यांच्या कुटुंबियाचा नाविलाज आहे, डॉक्टरांचाही विलाज चालत नाही. या व्हिडिओच्या माध्यमाने मी सांगितलेल्या संशोधित कारण मीमांसेवर दृढ विश्वास ठेवावा, कारण असे दीर्घकालीन असाध्य रोगाचे वास्तव सत्य म्हणजे प्राणायाम न करता केवळ स्वयंचलित अपुऱ्या श्वासोश्वासावर प्रकृती अवलंबून असल्याने रक्तात शिल्लक राहणारी कार्बन धूळ हे एकच कारण आहे. जर प्राणायाम करत नाही, प्राणायाम करायला आपल्याला वेळच नसतो, फुरसत नसतं किंवा तेवढं आपलं मनाचं लक्ष त्याच्याकडे जातच नाही. हे जे प्राकृतिक दृष्ट्या स्वयंचलित अपुरा श्वासोश्वास चाललेला असतो, चाळीस टक्के पन्नास टक्के जो कार्य करतो तेवढ्यावरच आपलं रक्तभिसरण संस्था शुद्धीकरण चालू असतं. याच्या रासायनिक समीकरण व्हिडिओ भाग क्रमांक पाच पॉईंट दोन मध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यावर उपचार करणारा एकच पर्याय म्हणजे प्राणायाम तंत्राचा नियमित वापर करून ध्यानमग्न अधिकाधिक प्राणायाम केला तर काही दिवसात अनुकूल परिणाम दिसून येतात. रक्तातील अशुद्धता कमी होऊन कर्करोग सुद्धा पूर्णपणे बरा होऊ शकतो. आपण काही रासायनिक औषधे सेवन करत असाल तर त्याचे सुद्धा शीघ्र अनुकूल पूरक परिणाम होऊ शकतात जर आपण नियमित निश्चित दृढपणे प्राणायाम केला तर. त्यासाठी भौतिक विषय सेवनाचे अनाठाई व्यसन सोडून केवळ ध्यान अभ्यासयुक्त प्राणायाम सिद्धीचे व्यसन हा एकमेव शाश्वत उपाय आहे. बाकी कॅन्सरग्रस्त रोग्यांना ॲलोपॅथिक उपचार करत करत मृत्यूला कटाळा लागेल हे निर्विवाद सत्य आहे. विज्ञान यावर फारसे भाष्य करत नाही. रोगग्रस्त व्यक्तीने व्यायाम, कष्ट किंवा श्रम न करता एका ठिकाणी स्थिर आसनस्थ बसून जर नियमितपणे सचेतपणाने लक्ष केंद्रित करून प्राणायाम केला तर मनसंकल्पित प्रयत्नाने अतिरिक्त कार्बनचे प्रमाण बाहेर फेकले जाते. आणि जसं जसं आपल्या रक्तातला कार्बन प्रमाण कमी कमी होत जातं तसं तसं कार्बन उद्भवाची कारणं सुद्धा संपुष्टात येतात. कारण कार्बन हा एकच कारण आहे कर्करोगाच्या उत्पत्तीचं. रक्तातील अशुद्धता हळूहळू कमी होऊन रक्त शुद्ध होते. सोबत निंद्य वर्ज्य अन्न सेवनाचे पथ्य सांभाळणे महत्वाचे आहे, कारण पथ्य नाही पाळलं तर औषध आपल्या अंगी लागत नाहीत आणि औषधाचा उपयोग परफेक्टपणे होत नाही. जर प्रथम आणि द्वितीय श्रेणीतील सात्विक मिताहार सेवन केल्याने शरीरातील हा रोग प्रभाव ठीक करण्याची क्षमता प्राणायामामध्ये असते. परंतु प्रामाणिक प्राणायाम हे एकच काम मनाला करावे लागते. प्राणायाम करण्यामध्ये प्रामाणिकता आणि अधिकता लागते, कारण अशा रक्तशुद्धीचे खरोखर जाणीवपूर्वक उपाय करण्याची गरज असते. हा प्राकृत मोफत आणि प्रभावी उपचार असला तरी सध्या मोफत उपचारावर लोक विश्वास ठेवत नाहीत. आपल्या खिशातले पैसे खर्च करून डॉक्टरला म्हणतात, बाबा आमचा हाय नाही ते घर बार मालमत्ता सगळं घ्या, पण आमच्या पेशंटला रोगमुक्त करा. त्यांना जे शक्य नाही ते आपण सांगत असतो. माणसाच्या मनात प्राणायाम क्रियेबाबत साशंकता असते. शरीराला या प्राणायामाची जी खरी गरज आहे ते आपल्याला समजलेली नसते आणि ही गरज न समजल्यामुळं आपण प्राणायाम करण्याचा सातत्य टिकून ठेवत नाही. खरं तर माझ्या एवढ्या एपिसोड जर आपण व्यवस्थित आणि दीर्घ संपूर्ण व्हिडिओ जर पाहत असाल तर प्राणायामाची गरज आपल्याला निश्चित समजून येईल. त्यामुळे अपरिहार्यपणे आधुनिक डॉक्टरच्या सल्ल्याने घेतलेल्या रासायनिक औषधाचे दूरगामी दुष्परिणाम माहीत नसतात किंवा माहीत असतात, म्हणून अनेक नवीन आजारांना सुद्धा निमंत्रण देतात. पुढील भागात आपण याच रोगाचा दुसरा पूरक रोग म्हणजे कोलेस्ट्रॉल जनरेशन आणि हार्ट अटॅक कसा येतो याविषयी आपण माहिती घेऊ. आपण हा भाग पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. काही शंका असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये आपण विचारू शकता. आपल्या प्रश्नाचे उत्तर खात्रीने मी देण्याचा प्रयत्न करेन. परंतु आपण आणि मी या भागाला या ठिकाणी समाप्त करतो. धन्यवाद.